खूपच छान, अपेक्षेपेक्षा जास्तच चांगलं केलेलं आहे.
आ चांगला केलेला आणि शिवून
आणि खरं तर ज्या साडीला मॅचिंग त्यांनी ब्लाऊज आणि स्वतः मटेरियल आणून सर्व मॅचिंग करून दिलेलं आणि वरून एक अजून एक्स्ट्रा मला कलरचं ब्लाऊज पण दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते मल्टीयूज होऊ शकते.
हां वेगळे वापरले, दुसरा मटेरियल आणून. तर आवडला तुला? आधी ड्रेसकडे बघ, तू बघितलंस का? हा, थांब, हे लय मोठा टास्क असतो.
एवढं आधी दिलं होतं ब्लाऊज तरी पण परफेक्ट बसलेला.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी जिथं शिलाई करते तिथे समोर खिडकी आहे आणि तिथून हा इतका निसर्ग छान दिसतो. हा झाड इतका फुलला आहे, ह्या झाडाचं नाव मला माहिती नाही आहे, पण खूप छान वाटतं इथं शिलाईचं काम करताना. मला कंटाळा आला की मी तिकडं पाहते, मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. हा, तो हे आजची खिडकी आहे आणि खूप सुंदर असं व्ह्यू दिसतो. मी थोड्या वेळ अशी उभी राहिले की सगळा थकवा निघून जातो. आणि इथं शिलाईचं काम चालू आहे. आज मला ना एक जणांचे खास ड्रेस द्यायला जायचे आहेत. म्हणजे छोटी आहे, तिचं परकर पोलकं शिवलं आहे, कुठं ठेवलं मी, आणि नऊवारी ब्लाऊज आहे. ॲक्च्युली देऊन पण 7-8 महिने झालं. आज उद्या आज उद्या ते आले तर मी नाही, मी गेले तर ते नाही, असं झालं. इथंच मी कुठल्या तर बॅगेत काढून ठेवलं आहे, तर ते घेऊन जाते. मला त्यांचा रिप्लाय बघायचं आहे. कुठं ठेवलं यार? थांबा, पिशवीत बघते मी. त्यांचा रिप्लाय घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये येतील की नाही माहिती नाही, कारण असं डायरेक्ट विचारणं थोडंसं मला हे वाटतं, पण बघूया. छोटीचं वेगळ्या प्रकारचे असं परकर पोलके शिवलेत आणि तिच्या आईसाठी ब्लाऊज आणि नऊवारी आहे. कुठं ठेवलं आहे? हां हां, इथे आहे, ह्याच्यामध्ये इकडे. तर ही बॅग घेते आणि मी जाणार आहे. बघू रिप्लाय येतो आहे का. आल्या अगर रिप्लाय आला ठीक आहे, तर हा व्हिडिओ कंटिन्यू करते, नाहीतर नाही. छोटीशी गोड परी दिसते तुम्हाला. तुझं काय यार, तिच्या आईसाठी नऊवारी शिवले, ब्लाऊज शिवले आणि मॅचिंग आपण करतो नेहमी, तर तिच्यासाठी हा ड्रेस शिवलेला आहे. काठ थोडे वेगळे वापरले, दुसरा मटेरियल आणून. तर हा शॉर्ट ब्लाऊज आहे आणि खाली परकर आहे. हा ड्रेस मला वाटतं मी दाखवलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये एक आयडिया आहे की हे जे फोल्ड आहे 4-5 इंचाचं आहे. म्हणजे आता किती वर्षाची आहे गं ही?
3.
3 वर्षाचे, म्हणजे कमीत कमी अजून ती 2-3 वर्ष वापरते. आणि हे ड्रेस कधीतरी घालण्यात येतात. तिच्या आईला विचारते, ती बॅक कॅमेराने फक्त तिचा आवाज येईल. कसं वाटतं सलोनी ड्रेस?
खूपच छान, अपेक्षेपेक्षा जास्तच चांगलं केलेलं आहे.
आ चांगला केलेला आणि शिवून
आणि खरं तर माझ्या साडीला मॅचिंग त्यांनी ब्लाऊज आणि स्वतः मटेरियल आणून सर्व मॅचिंग करून दिलेलं आणि वरून एक अजून एक्स्ट्रा मला कलरचं ब्लाऊज पण दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते मल्टीयूज होऊ शकते.
हां ते होऊ शकतं. आणि हे दिसतंय छान.
मला वाटतं शिवून कधी शिवलाय आपण हा ड्रेस?
एक वर्ष झाला असणार.
<laughs> एक वर्ष अंदाजे होत आलं. नऊवारी शिवले, तिची आजीची नऊवारी होती ना, त्याच्यावरती ब्लाऊज पण शिवलं, ब्लाऊजसाठी मटेरियल आणलाय तो पण दे.
हो हो.
आणि हा पण ब्लाऊज केलाय. म्हणजे कसं आहे, नऊवारी जेव्हा शिवतो मुलं किंवा मुलगा कोणी असेल तर मॅच करतात. मुलासाठी जॅकेट इझिली बनवून जातं, पण मुलीसाठी मटेरियल सेम भेटणार. आता ह्याच्यामध्ये एवढं लक्षात येत नाही, हा जो बॉर्डर आहे ना तो थोडासा वेगळा आहे, पण पदराला मॅचिंग आहे. आणि हा जो बॉर्डर आहे तिच्यासाठीचा वरचा जो निघाला होता तो वापरलाय. थोडाफार कपडा जो आहे सेम मॅचिंग साडीचा आणून केलेला आहे. कसा वाटला ड्रेस? ती बघते. ड्रेस छान आहे का? आवडला?
सुंदर.
कुठं पाहतेस ती? पाहते ह्याच्यात ह्याच्यात कोण दिसतंय? तू आणि मी ना?
टिया, टिया ड्रेस कसा आहे?
हा ड्रेस आवडला तुला? आधी ड्रेसकडे बघ तू, बघितलंस का?
टिया
नाही, ती तिकडंच बघते. <laughs> थांबा तिला. ड्रेस आवडला? जोरात बोल. मगाशी तर किती जोर जोरात बोलत होती. हा असा दिसतोय. ती एकदम अशी ही झाली, मी अचानक तिला ह्याच्यासमोर हे केले. अशी राऊंड मार ना, अशी बोट पकड, राऊंड मार. ऐसा हा, अशी अशी गोल गोल फिर. हा हा, मागे ही.
कसं आहे? सुंदर आहे सांग त्यांना सांग.
मगाशी किती जोरात आवाज होता दरवाजा उघडताना, आत्ता जोरात बोल.
जोरात बोल.
सुंदर आहे ड्रेस, खरं खरं सांग.
कसं आहे? सुंदर आहे सांग.
आवडला खरंच?
हो, खरंच मस्त दिसते.
हा, म्हणजे परफेक्ट मॅचिंग जसं हे झालं. ॲक्च्युली 2-3 सण झाले असते वापरून, पण माझ्यामुळं पण लेट झालं आणि ह्याही आल्या नाहीत. हा दुसरा ब्लाऊज आहे, ह्यालासुद्धा हा जो काट आहे ना, मी साडी दाखवते तुम्हाला, हा पदराचा जो आहे तो वापरलेला आहे, म्हणजे मॅचिंग असा. आणि हे डबल लेअरचं केलेलं कारण हे सांगते, कारण दुसरी एक साडी होती सेम आली होती, त्यांचंही एक ऑर्डर होती, तर त्याचं ह्याचं असं मॅचिंग करून मी मॅच केलेलं आहे. ड्रेस कसा आहे? हा छान छान आहे. ती हे झाली एकदम. जिकडे ये ये ये
ये इकडे ये. चालत ये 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 ना.
ये ना,
ये ये. आपण व्हिडिओ कसं ये रे,
तुम्ही बोलवा ना, तुमचा आवाज नाही येणार आहे का? हा ये इकडे, इकडे ये ये ये.
ये लवकर.
ती एकदम घाबरले. हा ये पुढे, दादाकडे ये.
ये ये टी इकडे.
हा ये ये. हा अशी, आणि गोल फिरतो तू, गोल. हा रिंगा रिंगा करतेस, गोल फिरतो.
अशी गोल गोल कर. अशी कर ना.
हा असं कर, हा फिर,
ये. चल.
हा गोल फिर, फिर, तुला हवं तसं फिर ना. नाही फिरायचंय तिला.
कर.
हा फिर, हा हा वा, थांब.
सांग छान आहे.
हा छान आहे. ते हिला क्लिप अशी कर ना, अशी ठेव.
ती कसं करते? हात कुठे ठेव.
मी कसं हात ठेवलोय गालावरती?
हे बघ, हे बघ टिया.
हा आई सांगते, हे लय मोठा टास्क असतो.
नाही तर तिकडे बघ, तिकडे बघ, चालेल. हां ते नसतं.
माहिती आहे, आम्ही शूटिंगला आलो तर किती एकदा.
हा कसा वाटतो ड्रेस? जोरात जोरात छान छान. आजोबा आल्यावर बोलायला लागलीस तू, आम्ही सांगितल्यावर काय नाही बोललं तू. आवडला? आता मग हा परत घेऊन जाऊ मी घरी? घेऊन जाऊ? देते मला परत नक्की? हा ग्रीनवाला शिवलाय आणि ह्याला जो काठ आहे म्हणजे कधी तो कधी हा असा मॅचिंग करेल म्हणून. काय बघतेस? कोण आहे? मला ओळखते तू? ओळखते नाही? दरवाजाच उघडत नव्हती. इकडे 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 अशी चाल, कशी दिसते बघ. हा बघ जरा अशी फिरतो, तूच दिसते. हां तिथे आता पुढे चालत आहे, हात खाली सोड,
हात खाली सोड, हात खाली ठेव.
गोल फिर.
गोल फिर.
हां हगं पाहिजे मागाशी सावकाश फिर अजून थोडं. हे आत्ता लक्षात आलं आजोबांचं नातीचं काय नातं असतं, आपण किती बोलतोय पण.
हळूहळू फिर, हळूहळू फिर.
हा फिर अजून एकदा.
फिर फिर बाबू.
हां हा गा ग बाबा, थांब थांबा. तर ह्याच्यामध्ये अशी बघ, आपण फोटो काढायचा. हा कोणी आणलं हे? हे चष्मा आहे की गॉगल आहे, काय आहे? गॉगल आहे. कोणी आणलं? अशोक बाबाने. आजोबांना बाबा बोलते. थांबा आपण फोटो काढू तुझे. ही छोटीशी आई आहे. हा जो कलर होता म्हणजे हा पर्पलच येतो ना पक्का बघायला गेला तर ह्याचा जे बॉर्डर आहे सेम दिसतंय. तर माझ्याकडे जे ऑर्डर होते त्यातला तो दोन्हीचाही काट वापरून हे केलं आहे. ग्रीन ब्लाऊज घातलाय तिने छोटीने. कसा वाटतो काय? परफेक्शन?
हो एकदम छान. आणि एवढं आधी दिलं होतं ब्लाऊज तरी पण परफेक्ट बसलेला.
<laughs> नाही नाही, एकदा ट्रायलसाठी पण शिवून मी खूपदा मेसेज दिलाय, तुम्ही आले नाहीत. आणि माझंही येणं, मी 2-3दा आले, म्हणजे बोईसरलाच राहते ती. नंतरच्या कुठल्या तर व्हिडिओमध्ये सांगेल ती. आत्ता ती मी असंच अचानक आले, ती रेडी नव्हती, पण म्हणले मॅचिंग. असं जेव्हा मुलींना आपण मॅचिंग करतो तर परफेक्ट आणि साईजमध्ये. आता हिचा जो परकर आहे ना, आत्ता तिच्या मापाशी आहे, अजून एखादं वर्ष, पण ते खोलल्यानंतर 3-4 वर्ष चालेल. त्यानंतर स्कर्ट म्हणून पण वापरू शकता. आणि ह्याच्यावरचा जो ब्लाऊज शिवून घेतो ना तो काय करायचा, तो तसाच ठेवून द्यायचा. त्याचे काट नंतर शिवताना तर त्याचे काट वापरू शकता, म्हणजे मॅचिंग होईल आणि 5-6 वर्ष वापरण्यात येईल. आईचा तुझा मॅचिंग झाला?
कसं आहे?
आईला विचार कसा आहे?
सेम सेम आहे ना कसं आहे? छान आहे ना?
मॅचिंग करते कधी अशी तू आईसोबत? असतात ना बऱ्याच मॅचिंग असतात तुमचे.
नाही, पहिल्यांदा पहिल्यांदा पहिल्यांदा.
हां, आता आवडला आता? हां, फिर फिर. हां हां, आम्ही तिच्याशी खूप जोर जबरदस्ती करून तिचं शूटिंग घेतोय. कशी दिसते आई? छान दिसते की तू? आजीला विचार.
कोण छान दिसतं प्रिया?
मी.
हा, तू छान दिसते. आणि मम्मी मम्मी बोलते की आई बोलते?
मम्मा.
मम्मा छान दिसत नाही? दादाला विचार कसा आहे ड्रेस. तिचं लक्ष सगळं दुसरीकडे आहे.
विचार कसा दिसतो विचार.
आणि हिचं मी साडीतला वन पीस पण शिवलेला, तो वापरण्यात आला?
हो हो हो, मस्त झाला होता.
हां, कसा झाला होता? म्हणजे अंदाजे माप घेऊन गेले होते, नंतर एक दोन ड्रेस दिले होते, ते माझ्याकडून आणि त्यांच्याकडून राहिलं. पण धन्यवाद, कारण नऊवारी शिवायला ह्या एरियामधले माझ्याकडे खरंच खूप कमी येतात. <laughs> त्यामुळे म्हणले. आणि मेन तिने शूट पण घेऊन दिलं. आणि ही छोटी बघा कशी बघते. चालेल, thank you. तू बोल काकूकडे ड्रेसेस द्या शिवायला म्हणून.
काकूकडे शिवायला द्या सांग. सांग काकूकडे द्या.
ही म्हणेल किती जबरदस्ती करताय मला.
बोल.
ए, फिनिशिंग कसं वाटलं तुला ओव्हरऑल?
नाही, मस्त आहे.
हां, कॉम्बिनेशन हे ते.
चांगलं आहे. माझी पहिली नऊवारी आहे.
हां, पहिली नऊवारी आहे ना तू घातलेली?
खरं हो, फर्स्ट. नाही, फर्स्ट नऊवारी शिवून घेतलेली पहिलीच.
ओके, म्हणजे अशी तुम्ही बांधून जे नेसता तशी वाली आहे.
हां हां, ही आजी.
आणि आजीची आहे ना? हां, ती आठवण. आणि पैठणी आहे. कितीची आहे, काय अंदाज आहे ह्या साडीची किंमत?
4000ची आहे.
डिस्काउंटमध्ये घेतलं होतं?
हां.
ओके, कारण म्हणजे एवढ्या कमी ह्याचं नाही. कुठून, इथं की मुंबई?
नाही नाही, येवला पैठणी सिडकोमध्ये.
हां, मग तिथं हां सिडको मला एकदा बघायचं तिथं.
सिडकोमध्ये ते आमच्या ओळखीचे आहेत, त्यांनी चांगला डिस्काउंट दिलेला.
ओके, म्हणजे बरेच जण विचारतात ना, तर मला ते साड्या असतील की बरं पडतं.
त्यांच्या तिथे चांगलं कलेक्शन आहे.
एकदा बघते मी त्यांच्याकडे. चालेल, बाय बाय कर.
बाय कर ना.
पैसे विचार.
बाय बाय कर ना, ह्याच्यात दिसतेस, बाय कर.
बाय कर बोलतो. बाय.
हा ये. नऊवारी दोन्ही ब्लाऊज आणि परकर छोटीचा देऊन आले मी. खूप छान असं फिटिंग बसलं. तर तिचं नाव सलोनी आहे. ती खूप बिझी असते. तिच्या आईकडे मी ते ड्रेसेस द्यायला गेले होते. ती बोलली थोड्या वेळ येईल, पण मी विचारायचं कसं शूटिंगचं, तर ती बोलली नाही तुम्ही घेऊ शकता. तिने आवरलं नव्हतं, तर म्हणून मी तिचा चेहरा नाही दाखवला. पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये ती नक्की तुम्हाला दिसेल. आणि खूप छान असं मला माझ्या व्यवसायाबद्दल तिने मार्गदर्शन केलं. मी तिला काही गोष्टी विचारले होते आणि तिचे बरेचसे ड्रेसेस आहेत, मागेसुद्धा डिस्कस केलं होतं. तिचं वेळ नसल्यामुळं माझं जाणं पण लांब पडतं आहे. आता वेळ काढून जाईन, कारण जे माझ्याकडून शिवून घेतात व्हिडिओमध्ये त्यांचा रिप्लाय तुम्हाला दिसतच नाही. तुम्हाला ड्रेसेस, साड्या सगळं दिसतात, कारण ऑनलाईन पाठवतो ते हा बोलतात, कोणी पाठवतो कोणी पाठवत नाही, मग सारखं विचारणं योग्य वाटत नाही. मनापासून धन्यवाद सलोनी. एक तर तिने ते ड्रेसबद्दल जे काही आहे जे आहे ते तिने सांगितलं. त्यानंतर माझ्या व्यवसायाबद्दल तिने खूप छान असं माहिती मार्गदर्शन केलं. तुम्ही असं करू शकता, तुम्ही ह्या गोष्टी करा, म्हणजे तुमचे जे काही तुम्ही शिलाईचं काम करतात ते लोकांपर्यंत पोचेल, त्याबद्दल खरंच सांगते खूप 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 धन्यवाद. कारण असे खूप मार्गदर्शन करणारे कमी भेटतात. आणि मेन शूटिंग घेऊन दिलं, छोटी खूप गोड होती. मी 2-3दा गेलेली आहे त्यांच्याकडे, पण कधीच कॅमेरा काढलेला नाही ड्रेस द्यायला आणि घ्यायला असं. त्याही येतो बोललेल्या, पण वेळेचं दोघींना मॅच नाही झालं. तर असे जेव्हा आपल्याकडचे ड्रेसेस कुणीतरी रिप्लाय देतं, आता नऊवारीला तर इतका छान त्यांचा रिप्लाय आला, तर तुम्हालाही कळलं असेल की का आहे, म्हणजे जे आम्ही साड्या किंवा ड्रेसेस डिझाईन करते ते लोकांना आवडण्याचं कारण काय, कारण एक फिनिशिंग आणि व्यवस्थित आणि त्यात मॅचिंग करणं, कपडा आणून मॅचिंग करणं, तो सेम कपडा आणणं, मॅचिंग करून शिवून देणं, तर कस्टमर खुश होतात. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर माझा नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता.